कसं आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आपण बनवणार आहोत मटारपुरी. त्यासाठी मी वाटीभर मटार घेतले, थोडे हिंग घेतले, मिरच्या घेतल्या, आलं घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे आणि ही बडीसोप आहे. आणि आता आपण हे सगळं फ्राय करून घेऊ. आधी आपण हिंग टाकूया, त्याच्यानंतर आपण जिरं, बडीशोप, आलं, मिरची, कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर नसेल तर तुम्ही धने टाकू शकता. पण आता मस्त हिवाळा आहे तर कोथिंबीर का नको. आणि सगळ्यात शेवटी मटार टाकायचे आहेत. हिवाळा आला की मटारपुरी खायची खरंच खूप इच्छा होते. आणि मीठ टाकूया. आता हे छान दोन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मिरच्या भरपूर टाकल्याने मी तिखट टाकत नाही आहे. छान परतवून घ्यायचं आहे. घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ, थोडंसं मीठ आणि ओवा टाकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तेलाचं मोहन टाकायचं आहे, म्हणजे तेल गरम करून यामध्ये टाकायचं आहे आणि हलकं हलकं पाणी टाकून पीठ छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता छानपैकी पोळी करून घेऊया, त्यामध्ये सारण भरूया आणि आपल्याला छोट्या छोट्याच पुऱ्या बनवायच्या आहेत, कचोरी टाईप. छोटीशी पुरी कचोरी टाईप आपल्याला करायची आहे. तेल मस्तपैकी गरम केलेलं, त्यामध्ये आता छोटीशी पुरी कचोरी टाईप असली सोडलेली आहे. आणि आपल्याला गॅस जो आहे तो मंदच ठेवायचा आहे, म्हणजे ते छानपैकी फ्राय होते खरपूस अगदी. मस्तपैकी टम्म फुगलेली आहे, अशीच फुगली पाहिजे. ते दोन्ही साईडने मस्तपैकी डीप फ्राय करून घेते. मटार कचोरी तयार झालेली आहे. कचोरी फोडून त्यामध्ये थोडासा कांदा, शेव टाकायचं आणि दही घ्यायचं, त्यामध्ये मीठ साखर टाकायची, फेटून घ्यायचं ते दही आणि वरून थोडंसं केचप टाकायचं आणि आपली छानपैकी मटार कचोरी घरच्या घरी तयार झालेली आहे. नक्की खा, एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.